पहा कशा दिसतायत ह्या करंजा, दिसतायत ना छान. आज मी तुम्हाला गणपती बाप्पा विशेष ओल्या नारळाची करंजी कशी बनवायची याची रेसिपी सांगणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. सिम्पल ट्रिक अँड टिप्स मी या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग रेसिपी सुरू करूया. इथे मी घेत आहे 2 कप मैदा. हा मैदा मी एका वाटीच्या साहाय्याने मोजून घेतलेला आहे आणि चाळून घेतलेला आहे. 2 कप मैदा घेतल्यानंतर मी इथे घेते त्याच वाटीने अर्धा कप रवा. रवा घातल्यामुळे आपली पारी जी आहे ती kurkurit आणि क्रिस्पी होते. त्यानंतर इथे पाव चमचा मीठ, हे कोरडे जिन्नस हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हाताने मिक्स केल्यामुळे मळताना जास्त आपल्याला प्रेशर द्यावं लागत नाही. आता मी इथे घालतीये 2 चमचे मोठे भरून साजूक तूप. हे तूप कडकडीत गरम करून मी घेतलं होतं. ते या मैदा आणि रव्याच्या मिश्रणावर ओतून घ्यायचे. मोहन घातल्यामुळे काय होतं की आपली जी पारी आहे करंजीची ती भरपूर दिवस क्रिस्पी राहते. त्यामुळे इथे कडकडीत तेलाचा किंवा तुपाचा वापर तुम्ही करू शकता. आता हे पीठ व्यवस्थित पिठाला तेल चोळून घ्यायचंय, त्याला व्यवस्थित बाइंडिंग येईपर्यंत हाताने व्यवस्थित मिक्सिंग करून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता मी इथे तुपाला व्यवस्थित सगळं तेल चोळून घेतलंय आणि आता ह्या पिठाची एक मूठ तयार होतीये. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा घट्टच ठेवायचा आहे, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. पण जर पिठाचा गोळा तुमचा जास्त सैल झाला तर करंजी जास्त तेल ओढते, त्यामुळे लक्षात ठेवा पीठ मळताना नेहमी घट्ट मळायचे. इथे या प्रकारे थोडं थोडं पाणी घालून पिठाचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. ह्या करंजा 15 दिवस व्यवस्थित टिकतात, त्यामुळे ह्याच्यात आपण रवा घातलेला आहे. रव्यामुळं ह्याचं जे कव्हर आहे वरचं ते कुरकुरीतच राहतं, लूज पडत नाही, त्यामुळे इथे रव्याचा वापर केलेला आहे. माझा इथे पिठाचा गोळा मळून तयार आहे. आता मी याच्यावरून थोडंसं तेल टाकतीये, म्हणजे तेल टाकल्यामुळे काय होतं ना, ह्याच्यावरचं जे आवरण आहे ते कडक होत नाही. आणि या पिठाला आता मी साईडला ठेवून देणार आहे आणि आपण आपलं सारण तयार करून घेऊया. सारण तयार करण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई तापत ठेवलेली आहे, त्यात मी घालतीये 2 चमचे खसखस. आता ही खसखस आपल्याला 1 मिनिटभरासाठी या तुपामध्ये परतून घ्यायची आहे.
जर तुमची खसखस भाजलेली असेल तर तुम्ही तुपामध्ये नाही परतली तरी चालेल. मी इथे कच्ची खसखस वापरते, त्याच्यामुळे मी तिला 1 मिनिटभर इथे तुपामध्ये परतवून घेणार आहे. इथे माझी खसखस परतून झालेली आहे. मी एका वाटीच्या साहाय्याने हे सगळे साहित्य मोजून घेतलेले आहे. त्या वाटीच्या साहाय्याने हे 2 कप ओले खोबरे मी मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे. त्यामध्ये इथे मी घालतीये एक 3-4 चमचे साजूक तूप. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. माझा चमचा छोटा आहे त्यामुळे मी इथे 4 चमचे तूप घातलेले आहे. आता हे तुपामध्ये हे खोबरं व्यवस्थित परतून घ्यायचे. एक 2 मिनिटं लागतात हे खोबरं परतायला. 2 मिनिटं खोबरं व्यवस्थित परतून घ्यायचे. खोबरं परतत आलंय आपलं बऱ्यापैकी, त्याचा थोडा रंग चेंज व्हायला लागलाय. आता मी इथे घालतीये 1 कप गूळ. ज्या कपाने मी खोबरं मोजलं होतं त्याच कपाने 1 कप गूळ. इथे प्रमाण लक्षात घ्या, 2 वाटी मी इथे खोबरं वापरलंय आणि 1 वाटी गूळ. 1 वाटी गुळापेक्षा जास्त गूळ तुम्ही इथे वापरू नका, कारण की ते जरा प्रमाणापेक्षा जास्तच गोड होईल. त्यामुळे इथे 1 वाटी गुळाचं प्रमाण व्यवस्थित आहे, याच्यापेक्षा जास्त गूळ घेऊ नका. आता हे मिश्रण व्यवस्थित हलवून गूळ त्याच्यावर व्यवस्थित मेल्ट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी ह्यामध्ये घालतीये ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. हे ड्रायफ्रूटही त्या गूळ आणि खोबऱ्याच्या सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे घालतीये 1 चमचा वेलची पूड. आता हे दोन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. ड्रायफ्रूट घातल्यावरती मी एक 2-3 मिनटं हे व्यवस्थित परतून घेते, कारण आपलं मिश्रण आपल्याला जास्त ओलसर नाही ठेवायचं. परतून परतून त्याला थोडंसं कोरडं करायचं आहे, ज्या खूप जास्त कोरडंही नाही आणि खूप जास्त ओलसरही नाही. तुम्ही पाहू शकता आता हे मिश्रण बऱ्यापैकी सुक्कं झाले. आधी खूप ओलसर होतं, आता जरा कोरडं होत आलंय. जसं जसं आपण हे परतू ना तसं तसं ते कोरडं होतं. आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे, कोरडं झाले, तुम्ही पाहू शकता इथे जास्त ओलसर नाही वाटत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून हे थंड करून घ्यायचंय. एक 10-15 मिनिटात हे व्यवस्थित थंड करून घ्यायचंय आणि मग आपण आपली करंजी बनवूया. एक 10-15 मिनिट झालेले आहेत आणि आपण आत्ता आपले पारीचं पीठ चेक करूया.
पहा तुम्ही ते पारीचं पीठ व्यवस्थित फुललंय. आता आपण हे व्यवस्थित पोळपाटावरती मळून मळून घ्यायचंय. 1-2 मिनिटं हे पीठ व्यवस्थित मळून घेतलं. आता मी त्याचा एक छोटा गोळा घेतलाय. आता ह्या गोळ्याची मी एक पारी लाटून घेणार आहे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, आपल्याला मीडियम अशी ही एक छोटी चपाती लाटून घ्यायची आहे आणि खूप जास्त पीठही लावायचं नाही लाटताना. तुम्ही पाहू शकता मी इथे कशी एक चपाती लाटून घेत आहे. मी इथे तुम्हाला आज साच्याच्या साहाय्याने करंजी करून दाखवणार आहे. हा माझ्याकडे एक छोटा साचा आहे. हा मी एका प्रदर्शनामध्ये गेली होती तेव्हा मला हा दिसला, मी तो घेतला. हा 10 रुपयाचाच आहे पण खूप छान काम करतो हा साचा आणि करंजी खूप पटपट आणि अजिबात त्या साच्याला ती करंजी चिकटत नाही. खूप छान होते ही करंजी या साच्याने बनवलेली. इथे मी त्या साच्याच्या एका भागामध्ये मी इथे सारण भरून घेते. व्यवस्थित सारण इथे सेट करून घ्यायचे साच्यामध्ये आणि ह्या साच्याचं तोंड बंद करून व्यवस्थित हा साचा सगळ्या साईडनी व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. थोडा जोर लावून दाबायचं आहे, कारण की जर आपले करंजीचे सगळे साईडनी तोंड बंद नाही झाली तर सगळं सारण बाहेर येतं. इथे पहा मी सगळं व्यवस्थित दाबून घेतेय. पहा किती सुंदर ही करंजी तयार झाली आहे. आता ही करंजी मी काढून एका प्लेटमध्ये साईडला काढतीये. आता मी एक दुसरी लाटी घेऊन अशाच प्रकारे करंज्या करून घेते. ही दुसरी लाटीही मी आधी जशी आपण लाटी लाटली तशीच या प्रकारे मी ही दुसरी लाटी लाटून घेते. ही करंजी मी साच्याच्या साहाय्याने न करता ही मी तुम्हाला हातावरती कशी करंजी बनवायची ते दाखवते. ज्यांच्याकडे हा साचा नसेल काहीच हरकत नाही, या प्रकारेही तुम्ही ही करंजी करू शकता. या पद्धतीने इथे अशी करंजी दाबून घ्यायची आहे साईडनी. मी सारण भरून तिला एक फोल्ड मारून ही करंजी सगळ्या बाजूने व्यवस्थित दाबून घेतली.
तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे ते करंजीचे सगळ्या कडा दाबून घेतल्या व्यवस्थित. म्हणजे कडा जर आपण व्यवस्थित दाबल्या नाही ना तर त्या तेलामध्ये त्यातला गूळ सगळा बाहेर येतो आणि सगळं तेल खराब होतं आणि करंजी ही काळी दिसते. मग असं हाताच्या साहाय्याने व्यवस्थित ते कडा त्याच्या दाबून घ्यायच्या, म्हणजे आपलं सारण तेलामध्ये सोडल्यावर बाहेर येत नाही. इथे ही करंजी तयार आहे. आता अशा प्रकारे मी ह्या बाकीच्या सगळ्या करंज्या करून घेणार आहे. ह्या बाकीच्या करंज्या मी सगळ्या ह्या साच्याच्या मदतीनेच करणार आहे. ह्या साच्याच्या मदतीने करंजी पटपट होते, वेळही कमी लागतो आणि दिसायलाही छान दिसते, म्हणून मी ह्या साच्याच्याच मदतीने ह्या करंज्या करून घेते. मला प्रचंड आवडतात ह्या साच्याच्या मदतीने केलेल्या करंज्या, दिसायलाही खूप छान दिसतात आणि त्याला डिझाईन पण खूप सुंदर येते. ह्या सगळ्या करंज्या माझ्या तयार करून झालेल्या आहेत. आता आपण ह्या साईडला ठेवू आणि कढईत तेल तापायला ठेवूया. पहा, इथे मी कढईत व्यवस्थित तेल तापत घातलंय. अर्धी कढई भरून मी याच्यात तेल ओतलंय. आता आपण आपलं तेल चेक करूया गरम झालंय की नाही. मी तिथे पिठाचा गोळा घातलेला आहे. बघा तुम्ही, तो पिठाचा गोळा टाकल्यावरती तो लगेच वर येत नाहीये, याचा अर्थ आपलं तेल खूप कडकडीत गरमही नाही आणि खूप कमी गरम नाही, कमी गरम नाही. ह्या स्टेजला आपण ह्याच्यात करंजी सोडायची आहे. तेल खूप जास्त गरम नाही करायचं. तेल खूप जास्त गरम केलं की बबल्स येतात करंजीला. मी ते सगळ्या करंज्या टाकून घेते. जेवढ्या करंज्या ह्या कढईमध्ये बसतात तेवढ्या करंज्या मी इथे टाकल्यात. खाली चिटकू नये यासाठी मी थोडंसं त्यांना हलवून घेते. तुम्ही इथे पहा, आपलं तेल खूप जास्त गरम नाहीये. तेल खूप गरम असतं तर करंजी इतक्या वेळात लगेच लाल झाली असती, पण तेल मीडियम गरम आहे, खूप जास्त गरम नाहीये. आता ह्या करंज्या मी सगळ्या पलटी करून घेते, म्हणजे त्याच्या दोन्ही बाजू व्यवस्थित तळल्या जातील. अशा पद्धतीने सगळ्या ज्या करंज्या आहेत त्या मी उलटून घेतल्यात. तुम्ही पहा, इथे करंजीला थोडासा हलका लाल रंग यायला चालू झालाय, म्हणजे आपली करंजी फ्राय व्हायला चालू झाली आहे. मंद आचेवरच ह्या करंज्या तळायच्या आहेत, फास्ट गॅसवर तळायच्या नाही आहेत, कारण त्या मग क्रिस्पी होणार नाहीत, लूज पडतात नंतर. पहा, इथे आपल्या करंज्या व्यवस्थित गोल्डन ब्राऊन रंगावरती आल्यात. आत्ता ह्या मी काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. ह्या सगळ्या करंज्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
आता मी ह्या ज्या राहिलेल्या करंज्या आहेत त्या मी या तेलात सोडून घेते. एक एक करून सावकाश मी ह्या करंज्या ह्या तेलामध्ये सोडते. इथे माझ्या सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत. पहा तुम्ही ह्या करंज्या किती सुंदर दिसतायत. वाटता आहेत का ह्या ओल्या नारळाच्या करंज्या आहेत. तुम्ही पण ह्या करंज्या घरी नक्की ट्राय करा, खूप छान होतात आणि करायलाही सोप्या आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला subscribe and like and share नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एका.